देशद्रोह थांबवण्यासाठी आता निर्णायक लढा हवा, हिंदू जनजागृती समिती रणभूमीवर. अहिल्यानगरात हिंदू जनजागृती समितीची धडक मोहीम, देश प्रथम बाकी नंतर. हिंदू जनजागृती समितीने आज जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात देशविरोधी शक्तींविरोधात कारवाईची मागणी करत प्रशासन आणि केंद्र सरकारचं लक्ष वेधलं आहे. समितीने स्पष्ट केलं की लाल किल्ला स्फोटानंतर देशभरात पुन्हा दहशतवादी कारवायांचं सावट पसरलं असून अशा कारवायांना स्थानिक पातळीवर मिळणारं बनावट कागदपत्रांचं आणि नागरिकत्वाचं सहाय्य हेच सर्वात मोठं संकट बनलं आहे. या निवेदनात म्हटलंय की गेल्या काही वर्षात अहिल्यानगर, मालेगाव, पुणे, अमरावती, अकोला या भागात रोहिंग्या आणि बांगलादेशी नागरिकांना बनावट आधार कार्ड, जात प्रमाणपत्र आणि नागरिकत्व मिळाल्याचे गंभीर प्रकार उघड झाले आहेत. काही ठिकाणी ईडी आणि पोलिसांनी छापे टाकले असून अनेकांना शासनाच्या योजना फसवणुकीने मिळाल्याचे नमूद करण्यात आले आहे. हिंदू जनजागृती समितीने पुढे सांगितले की या देशविरोधी कृत्यांना जर थोपवायचे असेल तर स्थानिक पातळीवरील मदत करणाऱ्या घटकांवर कठोर I P C, U A P A, N S A कायद्यान्वये कारवाई करावी. तसेच बनावट कागदपत्र तयार करणाऱ्या सेवा केंद्रांवर U I D A I Act व फॉरेनर्स ॲक्ट अंतर्गत गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे. समितीने सरकारला सात ठोस मागण्या सादर केल्या आहेत. त्यात संवेदनशील भागांमध्ये सर्च ऑपरेशन, सोशल मीडियावर देशविरोधी प्रचार रोखणे, सीसीटीव्हीद्वारे सुरक्षा वाढवणे, गुप्त माहिती देणाऱ्यांचे संरक्षण आणि नागरिकांमध्ये जनजागृती मोहीम सुरू करणे यांचा समावेश आहे. राज्य संघटक सुनील घनवट यांनी सांगितले, देशविरोधी शक्तींना स्थानिक स्तरावर सहाय्य करणारे घटक तसेच बनावट कागदपत्रे पुरवणारे भ्रष्ट अधिकारी उघडे पडले पाहिजेत. प्रशासनाने धडक कारवाई करून जनतेचा विश्वास पुन्हा प्रस्थापित करावा. पुढील काही दिवसात प्रशासनाची भूमिका काय असेल याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत.
काल दिल्ली येथे लाल किल्ल्यासमोर जो काही या इस्लामिक आतंकवाद्यांनी जो दहशतवादी हल्ला केलेला आहे व निरपराधात जे त्या ठिकाणी भारतीय नागरिक बळी गेलेले आहेत, याच्यामध्ये डॉक्टर, इंजिनियर अशा स्वरूपाचे हे जिहादी वृत्तीचे शिक्षित असे दहशतवादी आज देशासमोर आलेले आहेत. म्हणजे या देशामध्ये देशात राहून, देशाचं खाऊन, देशामध्ये सर्व उच्च शिक्षित शिक्षण घेऊन, अल्पसंख्याक दर्जा मिळवून, त्याच्या स-, फा-, सवलती मिळवून यांनी या ठिकाणी शिक्षण घेतलं आणि देशाच्याच मुळावरती हे या ठिकाणी उठलेले आहेत. तर या अशा सर्व दहशतवादी विचाराच्या जिहाद्यांना कंठस्नान या देशातील प्रशासनानं घालावं, यांना दिसेल तिथं गोळी मारावी व या देशाच्या आत जे काही या ठिकाणी रोहिंग्या घुसलेले आहेत, यांनी जे बेकायदेशीर कागदपत्र मिळवलेले आहेत, यांची सखोल चौकशी करून यांना ताब्यात घेऊन यांना सुद्धा त्यांच्या देशात न पाठवता जागेवरती यांना गोळ्या घालून यांना संपवून टाकावं. ही कीड जर अशा पद्धतीने जर संपवली नाही तर या देशाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान आपल्याला सहन करावं लागेल व असेच निरपराध बळी या देशामध्ये आणखीन जातील याची या ठिकाणी शक्यता आहे. या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जे काही ई सेतू केंद्र आहेत, या ठिकाणी जे काही हॉटेलमध्ये रोहिंग्या कामाला आहेत, बांधकाम व्यवसायामध्ये जे काही रोहिंग्या कामाला आहेत, यांच्या यांची चौकशी करून यांना ताब्यात घेण्यात यावं असं निवेदन आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. व या ठिकाणी आपण दहशतवादी कृत्य कृत्य किंवा कुठले बेकायदेशीर असे रहिवासी आपल्याला आढळत असतील तर नागरिकांनी सुद्धा प्रशासनाला किंवा हिंदुत्ववादी संघटनाला याची माहिती द्यावी, जेणेकरून हे यांना या ठिकाणी दाबलं जाईल व या अशा कृत्यांना आपल्याला थांबवता येईल. भारत माता की.
हर हर महादेव. काल दिल्ली येथे जो बॉम्बस्फोट झाला आणि नाहक निरपराधी जे लोक आपले त्याच्यामध्ये बळी गेले, त्यांना आम्ही जाहीर विनम्र अशी श्रद्धांजली वाहतो. खरं तरी घडलेली घटना अतिशय दुःखदायक आहे आणि दिल्लीसारख्या राजधानीच्या ठिकाणी जर अशी घटना घडत असेल तर देशाचा विचारच करायला नको अशी स्थिती आहे. लवकरच सरकारने याच्यावर गंभीर दखल घ्या दखल घ्यावी आणि हे जे काही करणारे आहे त्याच्यामध्ये रोहिंग्या आहे, बांगलादेशी मुसलमान आहेत, यांनाही जरा शोध मोहीम किंवा जी काही बाहेर पाठवण्याची जी प- प्रक्रिया आहे ती लवकरात लवकर राबवावी आणि एक सुरक्षित असं हिंदुस्थान निर्माण करावी. आणि आत्ता त्या दृष्टीने आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना आमच्या भावना व्यक्त केल्यात की लवकरात लवकर याच्यावर कारवाई व्हावी आणि नगरसह सगळ्या जिल्ह्या ठिकाणी अवैध असे जे बांगलादेशी आहेत, जे कोट्यवधी आहेत, हे जर लवकर के चालू नाही केलं तर अनेक दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतील असं हे चित्र आजच्या कालच्या प्रकारावरून दिसतंय. अतिशय विषारी पदार्थ तयार करणं, ए के फोर्टी सेवन सापडणं म्हणजे हे सुरक्षित देशाचं लक्षण नाही आहे, तर अतिशय असुरक्षित असा हा देश झालेला आहे. तर आम्ही शासनाकडं पाहणार, कायदा सुव्यवस्था त्यांच्या हातात आहे, प्रशासन त्यांच्या हातात आहे, आम्ही जे लागेल ते नागरिक सहकार्य द्यायला तयार आहोत अशी आम्ही भावना आत्ता साहेबांजवळ व्यक्त केली. लवकर लवकर कारवाई करावी अशी आम्ही मागणी करतो.
जे अंतर्गत कनेक्शन आहेत तर या संदर्भात सखोल चौकशी करावी आणि या संदर्भातले ठोस पुरावे काढून हे हे जे देशद्रोही या आतंकवाद्यांना मदत करत आहेत, असे बॉम्बस्फोट घडवत आहेत, तर यांची सखोल चौकशी करून त्यांना कठोरात कठोर या ठिकाणी शिक्षा करावी असं आज या ठिकाणी आम्ही हिंदू जनजागृती समिती तसेच सर्व समस्त हिंदुत्ववादी संघटना यांच्या वतीने एक निवेदन दिलेलं आहे. जय श्रीराम.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four Ghadamodi, Ahilyanagar.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.